हिंगणगाव उपसरपंच काटा लढतीत भाजपची सरशी, काँग्रेसची दोन मतं फुटली. उपसरपंचपदी भाजपचे बाबुराव कदम, संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते सत्कार. कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथील ग्रामपंचायतच्या काँग्रेसच्या अर्चना खवळे उपसरपंचपदी होत्या. त्यांनी पक्षांतर्गत ठरलेल्या कार्यकालाप्रमाणे उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. रिक्त जागेवर सचिन कदम व बाबुराव कदम यांचे दोन अर्ज आल्यानं ही निवडणूक ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये गुप्त मतदान पद्धतीत पार पडली. यामध्ये उपसरपंचपदी भाजपाचे बाबुराव कदम यांनी बाजी मारली, तर काँग्रेसची दोन मतं फुटल्यानं काँग्रेस गटाला जबर धक्का बसलाय. निवडणूक कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिंगणगाव बुद्रुकचे सरपंच महेश कदम होते. काँग्रेसचे सचिन कदम यांना 5 मतं तर भाजपचे बाबुराव कदम यांना 7 मतं मिळाल्यानं निवडणूक प्रक्रियेचे पीठासीन अधिकारी ग्रामसेवक प्रकाश घुटुगडे यांनी बाबुराव कदम यांची उपसरपंचपदी नियुक्ती जाहीर केली. शिवसूर्या शेती फार्म, आमच्याकडे जमीन लेवलिंग, शेतीचे प्लॉट तयार करून मिळतील. तसेच शेती अंतर मशागतीची कामे योग्य दरात करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. विश्वासाचे एकमेव ठिकाण शिवसूर्या शेती फार्म, तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर मोहिते बंधू. मोबाईल नंबर 860015 केली. बाबुराव कदम यांची उपसरपंचपदी नियुक्ती जाहीर होताच भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांनी गुलाल उधळत फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. निवडीनंतर उपसरपंच बाबुराव कदम यांच्यासह भाजप समर्थकांनी शिवाजीनगर कडेगाव येथील टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी जाऊन आशीर्वाद घेतले. उपसरपंचपदी नियुक्ती झाल्यानंतर सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी बाबुराव कदम यांचं अभिनंदन करून पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ग्रामस्थांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी व्यवस्थित पार पाडणार असून ग्रामविकासासाठी सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित उपसरपंच बाबुराव कदम यांनी दिली. यावेळी संचालक हनुमंत कदम, आनंदराव यादव, संतोष कदम, भगवान कदम, तुकाराम कदम, वैभव कदम, मयूर कदम, शिवाजी कदम, बालाजी कुंभार, ग्रामपंचायत सदस्य राधिका पवार, नवनाथ शिंदे, भगवान ताटे, बबन महाराज, जनार्दन कदम, गोरख कदम, संदीप महाडिक, संजय यादव, सुमित कदम, अवधूत कदम, दीपक पवार, सर्जेराव कदम, भीमराव कदम, किरण कदम, अमोल माने, बाळासाहेब माने, विक्रम माने, नामदेव कुंभार, अनिल कदम, संतोष कदम, अर्जुन कदम, समाधान कदम, किसना कदम, पांडुरंग पवार, प्रल्हाद कदम, भाऊसो कदम, शिवाजी कदम, नाना कदम, विकास कदम, भास्कर कदम, अप्पा कदम, प्रशांत जाधव, योगेश जाधव, विशाल जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Tondoli, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.